नमस्कार, आपण ज्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आहे, ज्यांचा कांद्याचा प्लॉट आहे थोडं पुढे, तर त्यांचा आपण अं, परिचय घेऊ. काका, तुमचं नाव आणि
मी महेश ओतुरकर, माझी वाकद शिवारात शेती आहे आणि अ, इथे कांदे लावलेले आहेत आम्ही. शेतकरी ऍग्रो मॉल भरवसपाटा यांच्याकडनं आम्ही मार्गदर्शन घेऊन जशी खतं आणि औषधं मारले तर यावर्षी आम्हाला कांद्याचे चांगले रिझल्ट मिळत आहेत. पोषण वगैरे पण चांगलं झालेलं आहे, साईज चांगलं झालेलं आहे.
एकंदरीत किती क्षेत्र आहे तुमचं सगळं?
माझं बहात्तर एकर.
सगळं त्यांचं बहात्तर एकर क्षेत्र आहे. म्हणजे हा देवगाव आणि वाकदचा परिसर आहे आणि काही क्षेत्र हे आपल्यासोबत जे आहे वरपे साहेब, ते करताय कांद्याचं क्षेत्र. तर जे काही अं, पाणी भरणं असेल, बाकी लागवड वगैरे सगळं त्यांचं नियोजन आहे. तर त्यांना पण विचारू यंदा कांदा कसा जमला आणि काय अनुभव आहे त्यांचा. काय सांगशाल ज्ञानेश्वर भाऊ?
माझं म्हणणं असं बा, तुमच्याकडनं जे औषधं आणले, तुम्ही जे खतं सांगितले त्या पद्धतीत मी अं, ह्या स्टेप बाय स्टेप वापर करून या कांद्यांना औषधं मारून तुमच्या हिशोबानं मग तुम्हाला आता ह्या पद्धतीत झाला बुवा. आणि अजून दोन पाण्यात तुम्ही म्हणता ते अं, अडीच महिन्याचे कांदे होऊन गेलेले आणि दोन पाण्यामध्ये पूर्ण माल तयार होईल बुवा. साईज बी चांगली झालेली आहे. तुमचे औषधाचा रिझल्ट आम्हाला फार आवडलेला आहे आणि पुढल्या प्लॉटला पण तुमच्या पूर्ण स्टेटमेंटच तुमची चालू ठेवू या हिशोबात आमचं झालंय बुवा कार्य असं.
तर कांद्याची तुम्ही साईज बघू शकता, या अशा पद्धतीने कांदा आहे. कांद्याची पातीची संख्या तेरा चौदा प्लस कांद्याची पातीची संख्या आहे आणि मांड खूप चांगली. विशेष म्हणजे हे जे अंतर आहे हे कमी पाहिजे लिमिटेड, तर हे पण अंतर कमी आहे. आणि आत्ताच कांद्याची जी चक्री धरली आहे खूप असं चांगला आणि कुठलाही करपा नाही, थ्रिप्स नाही. अशा पद्धतीने हा कांद्याचा प्लॉट होता.